देशभक्तीचा नारा, प्रत्येकानं पाच नागरिकांना व्यसनमुक्त करा, डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा शल्यचिकित्सक. अकोला इथं जिल्हाधिकारी अजित कुंभार, अर्चित चांडक, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय डॉक्टर संतोष सोमानी, I M A अध्यक्ष डॉक्टर सोनल मोदी, मुक्ती फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर विनोद करंजीकर, माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर आशिष गिर्रे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अकोला डॉक्टर प्रीती कोगदे, तंबाखू नियंत्रण कार्यक्रम डॉक्टर प्रदीप अग्रवाल, डॉक्टर गोविंद खंडेलवाल, डॉक्टर मयूर अग्रवाल यांच्या सहभागात जागतिक तंबाखू विरोधी दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे अनेक गंभीर आजार होत आहेत. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस वाढतच असून या तरुण तरुणी सक्रिय होत आहेत, ही फार गंभीर बाब आहे. तंबाखू सेवनामुळे होणारे गंभीर परिणाम व त्यापासून दूर जाण्यासाठी जनजागृती अजित कुंभार जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन करून अकोला शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. विविध घोषणा, सूचना फलक, बॅनर माध्यमातून नागरिकांचं लक्ष वेधण्यात आले. रॅली संपल्यानंतर ऑडिटोरियम हॉल, जिल्हा रुग्णालय इथं कर्करोग तज्ज्ञ doctor Prasad sir, doctor Bagadiya, doctor Gaurav मंत्री, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अमोल केळकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. जागतिक तंबाखू दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, व्हिडिओ रील स्पर्धाचं आयोजन करण्यात आले होते. यामधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढण्यात आले होते. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक यांनी प्रत्येक उपस्थितांनी किमान पाच जणांना व्यसनमुक्त करण्याचं आवाहन केले. डॉक्टर सोमानी यांनी या लढ्यात सातत्य ठेवण्याचं आश्वासन दिले. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्या वडिलांचे अनुभव सांगून या लढ्यासाठी व्यसनमुक्ती सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिले.